आज खरोखर अतिशय आनंदाचा आणि समाधानाचा दिवस आहे की अडीच वर्षापूर्वी जी घोषणा झाली होती ती घोषणा आज प्रत्यक्षात येते. खरं म्हणजे ज्यावेळी राज्यामध्ये पहिल्यांदा आपण कर्जमाफी केली त्यावेळी पंचवीस हजार रुपये नियमित कर्ज भरणाऱ्यांच्या खात्यामध्ये दिले होते. दुसऱ्यांदा कर्जमाफी झाली त्यावेळेस घोषणा झाली की यावेळी नियमित भरणाऱ्यांच्या खात्यात पन्नास हजार रुपये दिले जातील, पण दुर्दैवाने ते पन्नास हजार रुपये काही जमा झाले नाही. सातत्याने दोन अडीच वर्ष शेतकरी आम्हाला विचारायचे की आम्ही नियमित कर्ज भरलं पण आमचे पन्नास हजार कधी मिळणार, पण ते काही मिळत नव्हते. पहिल्याच बैठकीत हे सांगितलं की हा शब्द आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पन्नास हजार रुपये तात्काळ गेले पाहिजे. आणि अनेक वेळा असं आमच्या लक्षात येतं की आम्ही पैसा पाठवतो तो बरेचदा बँकांमध्ये पडलेला असतो, तो शेतकऱ्यांपर्यंत पोचत नाही, त्याच्या प्रमाणीकरणाच्या काही अडचणी असतात. आणि म्हणून यावेळेस हा निर्णयच आपण घेतला की जेवढ्या खात्यांचं प्रमाणीकरण झालं असेल त्या थेट खात्यामध्ये ते पैसे गेले पाहिजे. आणि आज मला अतिशय आनंद आहे की जवळजवळ सहा लाख नव्वद हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण सगळ्यांनी ते पैसे जाताना बघितले आणि ते त्या ठिकाणी जमा झाले. शेतकऱ्यांना मोठा दिलासा आपण दिलाय. खरं म्हणजे हे वर्ष चांगल्या पिकाचं वर्ष होतं, पण दुर्दैवाने अतिवृष्टीने शेतकऱ्यांची खूप अडचण या वर्षामध्ये झाली. राज्य सरकार कुठेही याच्यात मागे राहिलं नाही. राज्य सरकारने आतापर्यंत साडेचार हजार कोटी रुपये हे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले आहेत. आणि आताही आजही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये की कालपर्यंत जी अतिवृष्टी झाली त्यातही जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची पाहणी करून त्याचे तात्काळ पंचनामे करून आमच्यापर्यंत पाठवा, जेणेकरून त्याही शेतकऱ्यांना आपल्याला दिलासा देता येईल. आज खरं तर आपण जर बघितलं असेल तर आताचे आज आपण दिलेले पैसे आणि यापूर्वी आता जे काही शेतकऱ्यांना दिलेले पैसे आहेत याचा हिशोब लागला तर साधारणपणे या दीड महिन्यामध्ये सात हजार कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट मदत आपण या ठिकाणी पोहोचवतो आहोत. आणि या व्यतिरिक्त अजून वेळोवेळी ज्या अडचणी येतील त्या अडचणीकरता आपलं सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी अतिशय भक्कमपणे उभं आहे.
आजही आपण मंत्रिमंडळात काही चांगल्या योजना देखील शेतकऱ्यांकरता केल्या, योजना स्ट्रेंथन करण्याचं काम आपण केलं आणि येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आपली शेती फायद्याची कशी होईल, वातावरणातल्या बदलाचा जो परिणाम शेतीवर होतोय तो परिणाम कसा कमी करता येईल आणि त्यासोबत येत्या काळामध्ये ही संपूर्ण शेतीच्या नुकसानीची योजना जी आहे, म्हणजे त्याच्यात कम्पेन्सेशन देण्याची, ही सॅटेलाइट बेस कशी करता येईल असा आपला प्रयत्न आहे. आणि मला विश्वास आहे की आम्ही हे लक्ष ठेवलंय की येत्या काळामध्ये अशा प्रकारचं नुकसान झाल्यानंतर कोणालाही पंचनामा करावा लागणार नाही. थेट सॅटेलाइट इमेजरीच्या आधारावर त्या शेतकऱ्याच्या नुकसानाचं असेसमेंट आपल्याला करता येईल आणि त्या असेसमेंटच्या आधारावर ऑटो पायलट मोडमध्ये त्याला इन्शुरन्स मिळाला पाहिजे, अशा प्रकारची एक रोबस्ट सिस्टीम आता आपण डिझाईन करतो आहोत. कालही त्याचं एक प्रेझेंटेशन झालेलं आहे, त्याच्यात काही अडचणी आहेत त्या आपण दूर करू आणि येत्या काळामध्ये ही सिस्टीम उभी राहिल्यानंतर निश्चितपणे जी काही शेतकऱ्यांचे आक्रोश असतो की आमच्याकडे पंचनामा झाला नाही, आमचा चुकीचा झाला, ह्या सगळ्या अडचणी आपल्याला दूर करता येतील, याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्हिटी आपल्याला आणता येईल. एकूणच आपलं सरकार जे आहे हे पूर्ण शक्तीनिशी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे. शेतकऱ्यांना सन्मानाने जगता यावं हा आपला प्रयत्न आहे. यासोबत वेगवेगळ्या प्रकारे सिंचनाच्या योजना पूर्ण करणं असेल, यासोबत जलसंधारणाच्या योजना पूर्ण करणं असेल, जलयुक्त शिवार योजना पुन्हा सुरू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळात घेतला, त्यामुळे त्यातनं जलसंधारणाची कामं असतील, ही सगळी कामं येत्या काळात पूर्ण करून आपण निश्चित आपल्या शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा देण्याचा प्रयत्न करू. आज सहकार विभागाचं मी मनापासनं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी जी काही सूचना आम्ही मंत्रिमंडळात दिली होती त्याचं तंतोतंत पालन केलं आणि शेतकऱ्यांना आज थेट पैसे मिळाले. त्यासोबत I T विभागाचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी याच्यामध्ये एक अतिशय चांगली भूमिका I T विभागाने केली आहे आणि यापुढे अशाच प्रकारे शेतकऱ्यांना मदत करताना थेट त्यांच्या खात्यामध्ये पैसे हे देण्याच्या संदर्भातलंच धोरण हे राज्य सरकारचं राहील आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहता आलं त्याबद्दल आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.